तुमचा कापूस 8,000च्या वर गेला तर मले म्हणजा. त्याच्यानंतर आपल्या उरावर पुन्हा एक बसला आहे ह्या चादल्याचा सोबती, तो तात्या डोनाल्ड ट्रम्प. मार तिथं जाऊन गळ्या भेट, त्याची पप्पी घे. हा, तिथं जाऊन, अरे देशाचा एखादा पंतप्रधान बाहेर देशातल्या पंतप्रधानाचा प्रचार करायला जाते का जी? हा, अगली बाल ट्रम्प सरकार, अगली बाल, बसला ना उरावर तो. हा, त्या डोनाल्ड ट्रम्पनं 50% टेरिफ आणलं. किती टक्के? 50% टेरिफ लावला आपल्यावर. 50% टेरिफ म्हणजे काय? तर भारतातून जो माल अमेरिकेत जाईल त्याच्यावर 50% आयात शुल्क. म्हणजे भारतातून बराचसा मोठा कापसापासून बनलेला कापड, रेडीमेड कापड हा आपण अमेरिकेला एक्सपोर्ट करतो. जो कापड अमेरिकेत 100 रुपयाचा भेटाचा तो आता 150चा झाला. म्हणजे का झाला अमेरिकेत कापड महाग? आता कापड महाग झाला तर तो बोलावन का? अबे ते बोलावणार नाही ना, ज्याचा कापड त्याला सस्ता पडन त्याच्याकडून बोलावन. तो डोनाल्ड ट्रम्प आपल्या उरावर बसला. अना हे सगळे मोदीचे कारनामे होय. कायलेच पप्पी घ्यायची कोणाची? आता तो तर आपल्या उरावर बसला. अन याचा सगळ्या भुगतान आपल्या सामान्य शेतकऱ्याला भोगा लागन. कापसाचे भाव या दोन कारणानं पडणार आहे. कापसाचं आयात शुल्क कमी केलं म्हणून, आणि दुसरं ठीक आहे, डोनाल्ड ट्रम्प आपल्या उरावर बसला म्हणून. आता भांडण साल्याचं त्यायचं आणि नुकसान कोणाचं? आपलं. आणि अमेरिका आपल्यावर आरोप का करते माहित आहे? अमेरिका आरोप करते का भारतानं रशियाकडून स्वस्तात तेल घेतलं. का घेतलं? स्वस्तात तेल घेतलं. बरं, तेल घेतलं, पेट्रोलियम पदार्थ, तेल म्हणजे तुम्ही जे गाडीत पेट्रोल डिझेल टाकता ते रशिया जगातला मोठा उत्पादक आहे, त्याच्याकडून घेतलं. आणि भारताकडून जे पैसे रशियाला जाते ते युक्रेनच्या युद्धात रशिया वापरते असा आरोप केला. तुम्ही रशियाकडून तेल नका घेऊ म्हणते. आता मला सांगा, स्वस्तात तेल घेतलं तर मोदीच्या काळात तेलाच्या किमती वाढल्या का कमी झाल्या? अरे वाढल्या का कमी झाल्या? चांगली शेकवली ना गरम फडक्यानं. 67 रुपयाचं पेट्रोल 116वर नेलं. नेलं का नाही चोट्ट्यानं? अन बरोबर इलेक्शनच्या टायमावर 9 रुपये कमी केले. अबे पण साल्या 70 वाढवले ना. हा, आजही 106 रुपयानं शेकवणं चालू आहे तुमची. मला सांगा, जे स्वस्तात पेट्रोल डिझेल बोलावलं याचा फायदा कोणाला झाला माहित आहे? याचा फायदा मुक्या अन्याले झाला. कोणाला झाला? मुक्या अन्या माहित आहे का तुम्हाला? हा, जागे राहत जा, मुक्या अन्या कोणाले म्हणते तर. ठीक आहे. आणि एक अडाणी आहे, कोण आहे? हा, त्याईले फायदा झाला. तुम्हाला कवडीचा 1 रुपया कमी नाही केला. जर पेट्रोल डिझेल जीएसटीत आणलं तर तुम्हाला 60 रुपयाच्या अंदर पेट्रोल भेटन. किती रुपयाच्या अंदर? 60. आणि आता यानं का होऊन राहिलं? हे शेतीच्या मालाचे भाव मुद्दामून शेतकऱ्याचा माल निघत असताना पाडण्यात येते. असं काऊन करण्यात येते? असं काऊन करण्यात येते? तुम्हाला सांगतो याचं कारण काय आहे. तुम्ही आश्चर्य व्हाल.
तुम्हाला वाटलं पाहिजे का शेती नुकसानकारक आहे, शेती परवडत नाही. अबे, शेतीसारखा उद्योग नाही. शेती अशी आहे का एक दाणा पेरा, 1000 दाणे देईन. ठीक आहे, 3 महिन्यात एका दाण्याचे 1000 दाणे कुठंच नाही होत, फक्त शेतीत होते. पण तुम्हाला सांगायचं आहे का शेती परवडत नाही, शेती नुकसानकारक नाही आहे. तुम्हाला तुमच्या मनात असं पैदा करायचं आहे का शेती नुकसान देते, शेती चांगली नाही, शेती चांगली नाही, शेती नुकसान देते, असं तुमच्या मनात तयार करायचं आहे. आणि मग तुम्ही का कराल? शेतीतून कर्जबाजारी कराल, शेतीले लागलेला खर्च निघणार नाही. मग शेती तुम्ही का कराल? शेती का कराल? आणि कोण इकत घेईन? मुक्या, अन्या, अदानी. मालक आहे तुम्ही आता, मालक कोण आहे? आता कंपनीत काम करत आहे. का म्हणून? का म्हणून? कोणाची शेती गेली? कोणाची शेती गेली? आता का म्हणून काम करत आहे? डबल म्हणा, डबल. नौकर, नौकर. कोणाच्या कंपनीत? मुक्या, अन्या. पहिले का होते? ब्राझील देश माहित आहे तुम्हाला? ब्राझील जगात क्षेत्रफळानं तिसरा देश आहे, भारतापेक्षा तिप्पट मोठा. अन तिची जमीन फक्त 3000 लोकांकडे आहे. किती? 3000 लोकांकडं. शेती इकाची नाही. तुम्ही मालक आहे, मालक. इकून ते चोट्टे घेईन आणि तुम्हाला नौकर म्हणून ठेवन आणि त्याला वाटलं तर पलट म्हणन. मग का करन तर हे तुम्ही ठरवा. तो का करत? कारण तो मालक आहे आणि तुम्ही काय आहे? तुम्ही काय आहे? ही व्यवस्था या देशात हे दाढीवालं आणि हे देवाभाऊचं सरकार आणत आहे. आता ह्या कंपन्या महाराष्ट्रात आल्या पाहिजे. मग शेतकरी शेती विकन कसे? तर तिकडून मोदीनं सांगितलं, कापूस पिकते तर करा कमी आयात शुल्क, मारा शेतकऱ्याले. मग त्याच्यानंतर ए शेती इकाची नाही, शेतीत तुम्ही मालक आहे. काय? हा, कधी पाहिलं का शेती थांबली तर सस्त्यात जाईन? महागातच जाईन का नाही? अरे, महागातच जाईन का नाही? हा, तुम्ही मालक आहे, ठीक आहे. आणि यायले हेच करायचं आहे का लोकांमध्ये मानसिकता पैदा करायची आहे. पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी गुंठ्यात गुंठ्यात सुखी आहे. तुमच्यापाशी तर एकरा नाही, काय नाही, एकरा नाही. आता आपल्या इथून शक्तीपीठ जाणार होता, कोण विरोध केला? आपला तर तयार आहे. अरे, मायाकडून जाऊ दे ना का म्हणते कॅनल, हा, आमच्याकडून जाऊ दे ना रस्ता, लगेच शिकतो मी. हा, आपला विदर्भातला शेतकरी इकाले तयार आहे, कारण तो कंटाळला, त्याले परवडून नाही राहिली, कारण त्याच्या पिकाचे भाव नेहमीच पाडण्यात आले आणि त्याले शेती विकासासाठी ठीक आहे, शेती विकासाठी मजबूर केलं. काय केलं? हा. आणि म्हणून आता तुमच्या शेत्या कंपन्यात गेल्या, मालक तो चोट्टा झाला आणि तुम्हाला पगार देऊन जगून राहिला. आणि आता हे कामगार कायदे जे आहे, हे कामगार कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. कायदा का म्हणते माहिती आहे का तुम्हाला? ह्या कायदा म्हणते, जर महिला कंपनीत काम करत असन तर 6 वर्षापर्यंत तिले लेकरू घेऊन कंपनीत जाता येईन. हे पोट्ट पॅन्टात हागत असन तर त्याचे कपडे धुवाची व्यवस्था बी कंपनी करून देईन, कंपनी वायवाची बी व्यवस्था करून देईन, पोट्याले, ठीक आहे, झोपासाठी व्यवस्था करून देईन. असं देते का कंपनी? असं लिहून आहे कायद्यात, मी माया काहीच नाही सांगून राहिलो, कायद्यात म्हणते, मी काही माया मनात नाही झोडून राहिलो, असं कायद्यात लिहून आहे. त्याच्यानंतर कंपनीमध्ये विश्रामगृह, 150 लोकांची वर कंपनी असेल, कंपनीत वर्कर हे 150 लोकांच्या वर असेल तर कंपनी प्रत्येकाले राहायचं क्वार्टर देईन, निवासाची व्यवस्था करन. हाय का? हाय का? म्हणजे हे सब माल डिब्बेवालं काम आहे. कंपनी ऍक्टनुसार, फॅक्टरी ऍक्टनुसार ह्या कंपन्या वागत नाही. म्हणून याची एक गुगलवरून एक PDF काढून घे जा आणि सगळ्यांना वाच जा आणि त्याच्या उरावर नेऊन टाकायची साल्याच्या. सगळे होते, काऊन नाही होत? ठीक आहे, सगळे होते. जोपर्यंत तुम्ही तुमचे मुद्दे मांडणार नाही. आता मी तुम्हाला आत्ताच सांगितलं का इंग्रजांना 16चे तास 12 केले, मग भारत स्वतंत्र झाल्यावर 12चे 8 केले. केले का नाही? अरे केले का नाही? म्हणून मी तुम्हाला काय म्हणलं, काय इंग्रज बरे होते, गोरे बरे होते. म्हणून मग एक नाराच तयार केला म्या, गांधी लढे थे गोरों से, हम लढेंगे चोरों से. आणि हे चोरापेक्षा काही कमी नाही, यायनं चोरी करूनच हे सत्तेत बसलेले आहे. म्हणून तुम्ही यायले चोर म्हणा, ठीक आहे. अन पुन्हा डबल राहू दे ना आता.